हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र B.Ed CET 2025 साठी General Knowledge and Current Affairs या सब्जेक्टची आपण व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. यातील Ancient History of India part 2 या टॉपिकवरील आज महत्त्वाचे MCQ, त्यांचे आन्सर्स आणि एक्सप्लेनेशन आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र B.Ed CET 2025 साठी आम्ही ग्लोबल ऑनलाईन क्लासेसमध्ये लाईव्ह बॅच सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेसच्या माध्यमातून तुमचा संपूर्ण सिलेबस एक्झामच्या अगोदर आम्ही कव्हर करणार आहोत. त्यानंतर संपूर्ण सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स, 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि 2000 पेक्षा अधिक MCQ सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. ही बॅच आम्ही 3 फेब्रुवारीपासून सुरू करत आहोत. ही बॅच जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्यामध्ये पण तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचची फी फक्त 2000 रुपये आहे आणि ती वन टाइम फी आहे, ती मंथली फी नाही आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये असणारे जे video lectures, live classes, notes, mock test, MCQ या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच वेळेस ग्लोबल ऑनलाईन क्लासेसच्या ऑफिशियल ॲपमध्ये मिळणार आहेत. तर लवकरात लवकर ही बॅच जॉईन करा आणि आपल्या एक्झामच्या प्रिपरेशनला सुरुवात करा. प्रश्न आहे, चौथी बौद्ध परिषद कोणी आयोजित केली? The fourth Buddhist Council was held by. Options दिलेत आपल्याला अशोक, कनिष्क, चंद्रगुप्त आणि हर्षवर्धन. तर विद्यार्थी मित्रांनो, चौथी बौद्ध परिषद जी होती ती राजा कनिष्क याने सेकंड सेंचुरी म्हणजे दुसऱ्या शतकामध्ये काश्मीर येथे आयोजित केलेली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, कनिष्क. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या शासकाने प्रत्येक 5 वर्षांनी प्रयाग येथे धार्मिक सभा आयोजित केली? आपल्याला ऑप्शन्स दिलेत Ashoka, Kanishka, Harshavardhana, Chandragupta Vikramaditya. Who among the following rulers held a religious assembly at Prayag every 5 years? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सम्राट हर्षवर्धन यांनी प्रत्येक 5 वर्षांनी प्रयाग येथे धार्मिक सभा आयोजित केली. प्रश्न आहे, बुद्धांनी खालीलपैकी काय मान्य केले नाही? मूर्तिपूजा, मृत्यूनंतरचे आत्म्याचे अस्तित्व, यज्ञ. खालील कोड्स वापरून योग्य उत्तर निवडा. ऑप्शन्स आहे 1 आणि 3, फक्त 1, 2 आणि 3 आणि हे सर्व. Buddha did not recognize idol worship, existence of soul after death, sacrifice. Select the correct answer using the codes given below. तर मित्रांनो, गौतम बुद्ध जे होते त्यांनी मूर्तिपूजा आणि यज्ञ या दोन गोष्टी मान्य केल्या नाहीत. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 1 आणि 3, ऑप्शन ए 1 and 3.
पुढचा प्रश्न आहे, कैवल्य कोणत्या धर्माशी संबंधित आहे? With which religion is Kaivalya associated? तर मित्रांनो, कैवल्य ही जी कॉन्सेप्ट आहे, ही जी संकल्पना आहे, ही बौद्ध धर्माशी संबंधित आहे, जे निर्वाण आणि मोक्ष साधण्याच्या प्रक्रिया सूचित करते. त्यामुळे ऑप्शन अ बौद्ध धर्म किंवा Buddhism is the correct answer. प्रश्न आहे, which of the following religions spread in different parts of Asia? खालीलपैकी कोणता धर्म आशियाच्या विविध भागात पसरला? तर मित्रांनो, बौद्ध धर्म जो आहे तो आशियाच्या विविध भागात पसरला होता, विशेषतः दक्षिण, आग्नेय आणि पूर्व आशिया या भागामध्ये बौद्ध धर्म त्या काळी पसरण्यासाठी प्रयत्न केले गेले होते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन अ बुद्धिझम किंवा बौद्ध धर्म. पुढचा प्रश्न आहे, the introduction of Buddhism into China is traditionally attributed to. बौद्ध धर्माची चीनमध्ये ओळख पारंपरिकपणे कोणत्या व्यक्तीला दिली जाते? कश्यप मतंगा हे जे होते हे चीनमध्ये बौद्ध धर्माची ओळख यांनी करून दिली होती आणि हे बौद्ध धर्माचा प्रचार चीनमध्ये करण्यासाठी गेले होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कश्यप मतंगा. चला आपण पुढचा प्रश्न पाहूयात. बौद्ध धर्म आणि जैन धर्म दोघांनी कशावर जोर दिला? Buddhism and Jainism both gave stress on. आपल्याला ऑप्शन्स दिलेत, देवतेची पूजा, अहिंसा, आत्मतपास यापैकी काहीही नाही. तर मित्रांनो, बौद्ध धर्म आणि जो जैनिझम आहे किंवा जैन धर्म आहे या दोघांमध्ये एक कॉन्सेप्ट जी आहे ती कॉमन आहे. ती कॉन्सेप्ट म्हणजे अहिंसा. दोन्ही धर्मामध्ये अहिंसेवरती विशेष जोर देण्यात आलेला आहे. त्यांचे जे प्रिन्सिपल्स आहेत त्यांच्यामध्ये अहिंसेला इन्क्लूड केलेलं आहे. त्यामुळे ऑप्शन बी अहिंसा किंवा नॉन व्हायलन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, who wrote the Kalpasutra? Kalpasutra कोणत्या व्यक्तीने लिहिले? ऑप्शन्स आहे भद्रबाहू, स्थूलभद्र, गोपाळ, गोसाला. तर मित्रांनो, कल्पसूत्र जे आहे, कल्पसूत्र हे जैन धर्माच्या ग्रंथामध्ये समाविष्ट आहे आणि हे लिहिण्याचं काम स्थूलभद्र, ऑप्शन बी स्थूलभद्र यांनी केलेले आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन बी स्थूलभद्र. पुढे आहे, मगध राज्याचा पहिला सम्राट जो 6व्या शतकात अस्तित्वात होता तो कोण होता? तर मित्रांनो, बिंबिसार जो आहे तो मगध राज्याचा पहिला सम्राट होता आणि तो 6व्या शतकामध्ये अस्तित्वात होता. The first monarch of Magadha kingdom in the 6th century BC was Bimbisara. Option A correct answer आहे.
पुढे आहे, बुद्धांनी कोणत्या भाषेत उपदेश दिला? In which language did Buddha preach? Options दिलेत पाली, प्राकृत, ब्राह्मी, संस्कृत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर पाली या भाषेचा वापर त्यावेळेस शिक्षणातली मुख्य भाषा म्हणून केली जायचा, म्हणून पाली या भाषेमध्ये गौतम बुद्धांनी आपले उपदेश दिलेले आहेत. So correct answer is option A, Pali. महावीरांची मूळ शिकवण कोणत्या ग्रंथात आहे? The original teachings of Mahavira are contained in which of the following text? Options दिलेत आपल्याला 12 अंग, 14 पूर्व, त्रिपिटक आणि जातक. तर मित्रांनो, महावीरांच्या ज्या मूळ शिकवणी आहेत त्या 12 अंग या जैन धर्माच्या प्रमुख ग्रंथामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, 12 अंगाज किंवा 12 अंग. प्रश्न आहे, शिशुनाग वंशाचा संस्थापक कोण होता? Who was the founder of the Shishunaga dynasty? तर मित्रांनो, इथे आपल्याला ऑप्शन दिलेत बिंबिसार, शिशुनाग, चंद्रगुप्त मौर्य आणि अशोक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिशुनाग स्वतः या वंशाचा संस्थापक होता. तुम्हाला प्रश्नामध्येच इथे उत्तर पण देण्यात आलेलं आहे, ते फक्त लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे शिशुनाग ऑप्शन बी याचा करेक्ट आन्सर आहे. पुढे आहे, चंद्रगुप्त मौर्यला नंदवंश उलथवण्यात कोणाची मदत झाली किंवा कोण मदत करत होते? Who helped Chandragupta Maurya overthrow the Nanda dynasty? तर विद्यार्थी मित्रांनो, इथे ऑप्शन्स आहेत अशोका, शिशुनाग, चाणक्य, बिंबिसार. तर चाणक्य हे जे होते यांनी चंद्रगुप्त मौर्य यांना नंदवंश उलथवण्यासाठी मदत केली होती. त्यामुळे प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, चाणक्य. प्रश्न आहे, भारतात राजाच्या प्रतिमेसह नाणे जारी करणारे आणि पहिल्यांदा सोनेरी नाणे जारी करणारे कोण होते? Who were the first to issue coin with the king's image and the first to issue gold coin in India? तर विद्यार्थी मित्रांनो, गुप्त जे होते ऑप्शन बी हे भारतामध्ये राजाच्या प्रतिमेसह नाणे जारी करणारे आणि पहिल्यांदाच सोनेरी नाणे जारी करणारे सम्राट होते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, गुप्त. विद्यार्थी मित्रांनो, हे होते एन्शियंट हिस्ट्री मधील काही महत्त्वाचे प्रश्न, त्यांचे आपण आन्सर्स आणि एक्सप्लेनेशन पाहिलं. याचा फर्स्ट पार्ट पण मी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये पण काही MCQ आपण डिस्कस केलेले आहेत. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि आमची जी बॅच आहे 3 फेब्रुवारीपासून सुरू झालेली ती बॅच जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ही बॅच तुमची एक्झाम होईपर्यंत चालणार आहे. एक्झाम झाली तरीही तुम्हाला तुमच्या ॲडमिशनमध्ये काही इश्यू येत असेल त्यावेळेसही ग्लोबल ऑनलाईन तुमच्या सोबत असणार आहे. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.